हॅलो फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पंपकिनची भाजी आणि मस्तपैकी खायला टेस्टी आणि बनवायला सोपी अशी एक विदर्भाच्या स्टाईलने बनवलेली पंपकिनची भाजी तुम्ही नक्की बघा आणि खूप आवडेल सर्वांना. आणि त्यासाठी एक छान मसाला, खमंग असा मसालासुद्धा मी बनवलेला आहे अगदी वेळेवर, तोसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ही पंपकिनची म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप आवडेल घरातल्या सर्वांना आणि बोटं चाटून खातील. खूप खमंग चवीची अशी वेगळ्या पद्धतीची पंपकिनची भाजी नक्की बघा. महालक्ष्म्यांसाठी किंवा गणपतीसाठी विदर्भात पंपकिनच्या म्हणजेच कोहळ्याच्या भाजीचा खूप मान असतो, त्यामुळे ही भाजी सगळीकडे बनवल्या जाते. नमस्कार, मी Anita Choudhar, AK Choudhar arts या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर यासाठी मी इथे एक पाव म्हणजेच 250 ग्राम कोहळं घेतलेलं आहे, लाल भोपळा. तर तुम्ही याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगाल. तर धणे जिरे, थोडेसे अर्धी वाटी खसखस, लसूण आणि खोबरं, कोथिंबीर आणि लाल मिरच्या एवढा मसाला घेतलेला आहे आपण. आणि चण्याची डाळ मी 2 तास पाण्यात भिजत घातली होती. तर प्रथम आपण भिजत घातलेली चण्याची डाळ बॉईल करायला ठेवणार आहोत, जेणेकरून आपली भाजी लवकर तयार होईल. पाण्यामध्ये बॉईल करून घेतल्यामुळे भाजीत आपण पटकन ती ॲड करू शकतो अगदी वेळेवर आणि छान शिजलेलीसुद्धा मिळेल आपल्याला ती. तर इथे मी अगदी थोडंसं तेल पॅनमध्ये ॲड केलेलं आहे आणि आपल्याला सर्व मसाले जसं खोबरं, लसूण, धने जिरे आणि खसखस सर्व अगदी खमंग फ्राय करून घ्यायचं आहे. तर तेल कमी वापरल्यामुळे मसाले खूप छान खमंग फ्राय होतात आणि छान फाईन वाटल्या जातात मिक्सरला, त्यामुळे. आणि आता खमंग भाजलेल्या मसाल्याचा खूप छान सुगंधसुद्धा घरात यायला लागलेला आहे. तर ही खमंग मसाल्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि घरी खूप आवडेल सर्वांना अशा पद्धतीने केल्यास. तर कोहळ्याची भाजी ही बऱ्याच ठिकाणी याला कोहळं म्हणतात, पंपकिन तर आहेच, याला पंपकिन म्हणतात इंग्लिशमध्ये आणि लाल भोपळासुद्धा म्हणतात. तर तुम्ही काय म्हणता याला मला कमेंट करून नक्की सांगा. मी इथे एक दालचिनीचा तुकडा ॲड केला आहे, अर्धा चम्मच धने मिरे ॲड केलेले आहे आणि एक तेजपान ॲड केलेला आहे. तर हे सर्व आपण खडे मसाल्याचा मी एक डब्बा केलेला आहे छान, जो वेळेवर मला सर्व साहित्य अगदी अवेलेबल होतं. तर असा छान खमंग मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण पॅनचं गॅस बंद करून मसाला थंड होऊ देऊया. तोपर्यंत मी इकडे कोहळं छान कापून घेऊया. तर हा लाल भोपळा सगळीकडे मार्केटमध्ये अवेलेबल असतो आणि हा लाल भोपळ्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर असते, त्यामुळे आजारी व्यक्तींना किंवा लहान मुलांना कोहळं नक्कीच खायला द्यायला पाहिजे. कोहळ्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन असतात जे आपल्या बॉडीला खूप गरजेचे असतात, त्यामुळे अशा निसर्गात अवेलेबल असलेल्या औषधी वनस्पती तुम्ही नक्की खायला पाहिजे. तर आठवड्यातून एक दिवस तरी मी कोहळ्याची भाजी नक्की बनवते. माझ्या मुलांना कोहळ्याची भाजी खूप खूप आवडते. तर अशी ही महालक्ष्म्यांच्या गणपतीच्या मानाची भाजी आपण कशी करायची ते आता बघत आहोत. तर ही भाजी अगदी देवांनासुद्धा आवडते, त्यामुळे आपण ही नक्की खायला पाहिजे. तर इथे मसाला छान थंड झालेला आहे आणि मी तो मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. प्रथम मी त्यात थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. तर आपण चण्याची डाळ बॉईल करतानासुद्धा मीठ टाकलं आहे आणि आता मसाला वाटतानासुद्धा मीठ टाकलेलं आहे. त्यामुळे भाजीत मीठ आपल्यानंतर चवीप्रमाणेच टाकायचं आहे. तर मसाला छान वाटून झाल्यानंतर मी त्यात थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. मिक्सरला एकदाच फिरवत असतानाच मसाला पूर्ण फाईन वाटून झालेला आहे, त्यामुळे मी नंतरच पाणी ॲड केलेलं आहे. आता पॅनमध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे भाजीला फोडणीसाठी. तर छान मोठ्या चम्मचने 1 चम्मच मी तेल ॲड केलेलं आहे. त्यात थोडीशी मोहरी ॲड केली, थोडासा हिंग ॲड केलेला आहे आणि आता आपण प्रथम त्यात कापलेलं लाल भोपळा ॲड करणार आहोत. तर तेलामध्ये भोपळा छान फ्राय करून घेतल्यामुळे भाजी आपली झटपट तयार होते. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. मसाला आपल्याला प्रथम टाकायचा नाही आहे तेलामध्ये, कारण तो ऑलरेडी तो फ्राय झालेला आहे, त्यामुळे तो शेवटीच ॲड करायचा आहे, नाहीतर तो करपण्याची भीती असते. त्यामुळे फ्राय केलेला मसाला तेलात कधीच प्रथम सोडायचा नाही. आपण आता कोहळं छान झाकण ठेवून एक वाफ घेतलेली आहे आणि कोहळं बऱ्यापैकी फ्राय झालेलं आहे. तर आपण आता यात 1 चम्मच हळद ॲड करतोय, 2 चम्मच लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. 2 चम्मच मी कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा फोडणीला टाकली ना की अप्रतिम चव लागते भाजीची. तर इथे छान आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि आता मी जो वाटण तयार केलेला आहे आपण पाणी टाकून ते ॲड करूया. अतिशय खमंग असा सुगंध घरात सुटलेला आहे ह्या मसाल्याचा. तुम्ही हा मसाला नक्की ट्राय करा, खूप अप्रतिम चवीचा मसाला तयार होतो. असं आपण मसाला फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकतो, जेणेकरून बटाट्याच्या किंवा कोबीच्या अन्य कुठल्याही भाजीसाठी हा मसाला आपण वापरू शकतो. तर इथे मी आता बॉईल केलेली चण्याची डाळसुद्धा ॲड करत आहे. चण्याची डाळ खूप गाळ नाही शिजवायची आपल्याला, अगदी मऊसूत नाही शिजवायची, त्यामुळे बऱ्यापैकी झालेली आहे तेवढी मी आता ॲड केलेली आणि आता 1-2 उकळी छान येऊ द्यायची भाजीला. तर बघू शकता तेलाचा तवंगसुद्धा छान आलेला आहे भाजीवर. मस्तपैकी आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर थोडीशी एक मला थोडं कच्चं वाटत आहे कोहळं आणि थोडीशी डाळ, तर एक वाफ घेऊया. मस्तपैकी कोहळ्याची भाजी तयार होते आणि घरातल्यांना खूप आवडेल, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही कोहळ्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, लाल भोपळ्याची. या कोहळ्याला बऱ्याच ठिकाणी भरपूर नावं आहेत. तुम्ही काय म्हणता ह्या कोहळ्याला, तर मला नक्की कमेंट करून सांगा. विदर्भामध्ये याला कोहळं म्हणतात, पंपकिन, लाल भोपळा, अजून काही नावं असतील तर प्लीज मला सांगा. तर आपली भाजी आता रेडी आहे. चला आपण प्लेट सर्व करूया. प्लेटमध्ये मी छान चपाती, कांदा, लिंबू आणि हळदीचं लोणचं. हो, माझ्या हळदीच्या लोणचाचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप अप्रतिम चवीचं हळदीचं लोणचं बनतं आणि आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं हळदीचं लोणचं. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल, ते तुम्ही बघा. ह्या आता कोहळ्याची भाजी आपली रेडी आहे. Thank you so much.